बोला.
आमच्या गोनवडी गावामध्ये शताब्दीोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले होते. त्याचप्रमाणे चार तारखेला घोडेगावमधून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्याचप्रमाणे पा चार तारखेला शांबा महाराज यांचं कीर्तन झालं. पाच तारखेला काही आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम केले आणि सहा तारखेपासून रामनवमीच्या जन्मोत्सवापासून आमच्या सप्त्याला सुरुवात झाली. अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. थोर महात्म्यांची कीर्तनं इथे झालेली आहे आणि अतिशय मोठं नियोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे. त्यामध्ये आजचं जे कीर्तन झालं ज्ञानेश्वर माऊली कदम यांचं अतिशय सुंदर असे कीर्तनाचं नियोजन, अतिशय सुंदर असं जेवणाचं नियोजन, भजन मंडप असेल किंवा कीर्तन मंडप असेल, अतिशय उत्कृष्ट असं नियोजन ग्रामस्थांनी केलेलं आहे. गेली दोन वर्ष आम्ही ह्या शताब्दी महोत्सवानिमित्त अतिशय कष्टाने ग्रामस्थांनी नियोजन करीत होते आणि खऱ्या अर्थाने आम्हाला त्याचं फळ मिळालं. हा भव्य दिव्य कार्यक्रम आपल्याला आज पाहावयास मिळतोय. ते आमच्या समस्त ग्रामस्थ, मुंबईकर असन, ठाणेकर असन, गोनवडीकर ग्रामस्थांच्या वतीने मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि अतिशय सुंदर कार्यक्रम सुरू आहे. पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभते. त्याचप्रमाणे कीर्तनालाही मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते. पहाटे चार ते सहा काकडा होतो, त्यानंतर सात ते दहा वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण असतं. साडेदहा ते साडेबारा वाजेपर्यंत गाथा भजन असतं. त्याचप्रमाणे दुपारी एक वाजता महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. नंतर दोन ते पाच संगीतमय रामायण, परमपूज्य हरिभक्त परायण जनार्दन महाराज राजपूत यांचं संगीत रामायण आहे. त्यानंतर सहा ते सात हरिपाठ होतो आणि सात ते सात थोर महात्म्यांचे अशी कीर्तन आणि सात ते नऊ कीर्तन झाल्यानंतर नऊ ते दहा वाजता महाप्रसादाचं आयोजन आणि नंतर हरिजागर असं उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. समस्त पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, या कार्यक्रमास उपस्थिती राहून आम्हाला कृतका कृतशा धन्यवाद देतो. तुम्हाला सर्वांनी उपस्थित राहायचं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
बजेट बजेट कितीच आहे सर्व पूर्ण पूर्ण सात दिवसांनी?
साधारणतः आम्ही जे जेवणाचं बजेट केलेलं आहे तर आम्ही सात आमचे वाडे आहेत गाव, त्याप्रमाणे प्रत्येक वाड्यावारी जेवण टाकलेलं आहे. एका जेवणाला कमीत कमी साधारणतः एक ते सव्वा लाख रुपयाचं खर्च येतो आणि प्रत्येक वाड्याने ती जबाबदारी उचलली. त्या वाड्यांनाही मी मनपूर्वक अभि अभिनंदन करतो, कारण कितीही अन्नदान असू प्रत्येक वाड्यांनी आपले तन मन धनाने अन्नदान केलेलं आहे आणि त्यांनाही मी शतशः धन्यवाद देतो.
हे पूर्ण किती झालं बरं समजा दिवसाचं
साधारणतः आमचं दहा दिवसाचं द- दहा लाख नऊ ते दहा लाख रुपये ब- जेवणाचं बजेट आहे.
आणि सगळा जेवणाचा बजेट धरून बाकीचं पण बजेट समजा कीर्तन.
बाकीचा सर्व आमचा सप्त्याचा सर्व खर्च साधारणतः पस्तीस ते चाळीस लाख रुपये असा सर्व खर्च आहे. परंतु आम्हाला स भरपूर प्रमाणात पंचक्रोशी असेल, आमची मुंबई ठाणेकर मंडळी असतील, पाहुणे असतील, भरपूर प्रमाणात असं स्वइच्छेने त्यांनी तन मन धनाने आम्हाला ज्या रोख स्वरूपात असेल, वस्तू स्वरूपात असेल, ज्याला ज्या पद्धतीने वाटेल अशा उत्कृष्ट अशा त्यांनी आम्हाला मदत केली आणि या सर्वांच्या मदतीने आणि सर्वांच्या सहकार्याने हा एवढा मोठा सप्ताह आम्ही आज पूर्ण करू शकलो आणि त्याचं अजूनही का कार्यक्रम सुंदरपणे सुरू आहे.
या कार्यक्रमासाठी आमच्या गावचे जावई सागर शेठ कानडे आणि अनिल शेठ वावाळ या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. ग्रामस्थांच्या वतीनं, सप्ताह कमिटीच्या वतीनं त्यांना धन्यवाद, त्यांचे आभार.
धन्यवाद. रामकृष्ण.
त्याचप्रमाणे सागर शेठ पठाडे आपणही कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, आपल्यालाही धन्यवाद, आपलंही आभार.
अखंड हरिनाम सप्ताह शताब्दी वर्षाच्या निमित्तानं वेळोवेळी आम्हाला सहकार्य करणारे आमच्या घोडेगाव.
बसलेली मंडळी हात वर करा सगळे. असं तुकाराम महाराजाचं भजन करायचं की आवाज दिहोला गेला पाहिजे. तुकाराम पुण्यपावन गोनवडी गाव, या गावाने शंभर वर्ष हा उत्सव टिकवला. खरं सांगू, सप्ताह सुरू करायला लय मजा राहते, पण टिकवायला लय जड जातं महाराज. कठीण योगा होणी क्षेम. आणि म्हणून आपण शंभर वर्ष टिकवला, गाव केवढं आणि निर्णय केवढा, वा गोष्ट केवढी, डोंगरा एवढी, वा. तसं तुम्ही गाव छोटस, पण गावाने शंभर वर्ष टिकवला. सगळ्या वारकरी संप्रदायाच्या वतीने तुम्हाला धन्यवाद आहे महाराज. वा. आणि ज्यांना ज्यांना हा शताब्दी उत्सव पाहायला भेटला त्यांनाही धन्यवाद आहे महाराज. वा. काही मंडळी निघून गेली आधी, त्यांना शंभरवा पाहायला भेटला नाही. आम्हाला आमच्या संस्थेचे दोन शताब्दी पाहायला भेटले महाराज. वा. तुकोबारायाचा तीनशे पंच्याहत्तर पाहायला भेटला आणि करायला भेटला महाराज. वा. असं आहे. खूप खूप धन्यवाद तुम्हाला. असो, ताकाला गेलेल्या माणसाने चरवी लपू नये. मी तुम्हाला तारीख दिली म्हणजे तुमच्याकडे माझं एक काम आहे म्हणून दिलेली.
<laughs> काम काय? काम आहे का? माझ्या मागे एकदा रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. छोटस काम आहे. निळा म्हणे जिंकोनी काळा, भोगी ती सोहळा वैकुंठीचा. आज तुम्हाला मी आमंत्रण घेऊन आलोय. आमंत्रण माझं नाही, जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू आणि भंडारा डोंगर समिती देहू यांचं आमंत्रण आहे. आमंत्रण काय आहे? तुकाराम महाराजाला वैकुंठाला जाऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. गेल्या वर्षी हा तीनशे पंच्याहत्तरवा प्रारंभ झाला. पहिलं नारळ भेटलं नाशिकला, दिमागदार उत्सव झाला. दुसरं नारळ भेटलं कोपरगावला, दिमागदार उत्सव झाला. तिसरं नारळ भेटलं सासवडला, तिथेही दिमागदार उत्सव झाला. गेल्या वर्षी तीन झाले, या वर्षी चार आहेत. आता पहिला झाला भंडाऱ्याच्या पायथ्याला, कडे लोटच झाला महाराज. भंडाऱ्याचा उत्सव ज्याने पाहिला तो धन्य आहे महाराज, धन्य. आज नाही करायचं, हजारोने टाळकरी उभे. आमची संस्था फिस्था काही नाही महाराज, मी एकटाच असतोय, पण हजारोने टाळकरी उभे राहतात महाराज, हजारो. एकटा सुटाच घरी महाराज, माझ्या गाडीत माणूस नसतोय दुसरा कोणी. कुठे देवाला दिसलं की झोपत होता महाराज. कुठे मोकळ्या मनात राहायचं, आपण कुठे घेऊन हिंडायचं नाही कोणाला, लोक झाले पाहिजे. <laughs> हजारोने टाळकरी, लाखोनी समाज, काय त्या पोळ्या काय ते मांडे, मुळशीची पोळी पाच लाख पोळी, मांडा तीन लाख मांडा, नाथ खोळा. भंडाऱ्याचा उत्सव झाला. आम्हाला वाटतं सिद्धटेकचा कमी होईल, सिद्धटेकने लीडच मोडलं महाराज. भंडाऱ्याला शिंदे साहेब आले, एकनाथ शिंदे साहेब, ते सिद्धटेकला पवार साहेब आले. पहिल्यांदा आले कुठंतरी कीर्तनाला महाराज. कीर्तन माझं, मला हे महाराज धुयाचा सकट इस्त्री करायचा ना महाराज, मी धुवून इस्त्री केली. इतकं गोड बोलले पवार साहेब महाराज, फार सुंदर बोलले, सुंदर बोलले. पहिल्यांदा कीर्तनाला आले आणि जाताना अकरा लाख रुपयाची पंगत देऊन गेले महाराज. वा, त्यांच्या जीवनातली पहिली पंगत. वा, शेवटीचे गोड त्याचे खरे गा. असो, तो झाला उत्सव. मग आता तिसरा उत्सव अकोल्याला आहे. खरं मला इकडं आज मला येणं होत नव्हतं.